आनंद येथे आहे या यूट्यूब चॅनलवर मी थोडे टुमणे देणार आहे. हे सर्वांनी ऐकावे, तुम्ही पण शिकावे आणि मला पण आनंद द्यावा. मांडवाच्या दारी कारले लोंबत्यात, मांडवाच्या दारी कारले लोंबत्यात, ह्या विणीच्या झिपऱ्याला माकडं झोमत्यात, विणीच्या झिपऱ्याला माकडं झोमत्यात. मला तर काय ठाव पण गुराखी पोरं सांगत्यात. मांडवाच्या दारी लोंबतय दाव, मला तर वाटतंय इनीच्या पाटकुळी बसून पंढरपूर करायला जावं. मांडवाच्या दारी पेरलंय करड, माझ्या इनीच्या झिपऱ्यात शिरले शेरड, पण युवाई दादा शिवावर उभा राहू राहू आरड. मांडवाच्या दारी आळ राखाचं, इनीबाई नीट बसा लुगडं आणलंय लोकाचं. मांडवाच्या दारी सांडल्यात दोड्या आणि सगळ्या कौडगावच्या इनी माझ्या बसायच्या घोड्या. मांडवाच्या दारी बांधलेत मक्काचे कणस, इन म्हणती वाकडे तिकडे आण घाल नका व, आम्ही मर्जीची माणसं. मांडवाच्या दारी टाकली चंची, भाड्यानं दागिनं लिहिलेली इन कुंची. मांडवाच्या दारी टाकलंय उलतन, इनीच्या हातात होतं डबडं तुंतून. मांडवाच्या दारी टाकली पार, इनीचा दात होतं हिरवगार अन घासून झालतं तीन वार. मांडवाच्या दारी टाकलाय तवा, माझ्या इनीनं दात घासलेत कवा माणसाल, शिवरचं तळ बांधलंय तवा. मांडवाच्या दारी टाकली चंगाळी, माझी इन तर मुतारीत जाऊनच तोंड खंगाळी. <laughs> जरा बंद करा.